राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या. ladki bahin योजनेत नवीन नियम, पीएम किसान आणि नमोच्या लाभार्थी महिलांना केवळ मिळणार पाचशे रुपये महिना. ladki bahin योजना गरीब महिलांसाठी सुरू करण्यात आली होती, असं स्पष्टीकरण राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलं होतं. या योजनेचं सामाजिक परीक्षण करून इतर विविध योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलांना या योजनेतून वगळण्यात येणार आहे. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला काय वाटते, महायुती सरकार शेतकऱ्यांचे कर्ज माफ करतील का? तुमचे मत तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला ऑल करा अशाच महत्त्वपूर्ण बातम्यासाठी. सोयाबीन भावांतर योजना राबवा, शेतकऱ्यांना मिळाला हमीभावापेक्षा एक हजार रुपये कमी. न्यायालयाने आदेश दिला की निवडणुका, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट केले. कृषी मंत्र्याच्या वक्तव्याने शेतकरी संतप्त, किसान सभेचा तीव्र निषेध. भिकारी सुद्धा दिलेला एक रुपया घेत नाही, आम्ही शेतकऱ्यांना एक रुपया पीक विमा दिला, असं वक्तव्य राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी केले आहे. आणि हो शेतकरी बंधूंनो, आपण तुमच्यासाठी एक व्हॉट्सअप ग्रुप बनवला आहे, ज्यामध्ये पीएम किसानचे पैसे कधी भेटणार, लाडकी बहीणचे पैसे कधी भेटणार असे छोटे मोठे अपडेट तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये भेटतील. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, लवकरात लवकर जॉईन व्हा. टोमॅटोची आवक वाढल्याने दरात घसरण, केवळ वाहतूक खर्च भागत असल्याने शेतकरी हवालदिल. बाजार समितीत मागील आठवड्यापासून टोमॅटोची आवक वाढल्याने घाऊक आणि किरकोळ बाजारात दरात घसरण झाली आहे. घाऊक बाजारात टोमॅटोला प्रति किलो दहा ते पंधरा रुपये दर मिळत आहे. या दरातून केवळ वाहतूक खर्च भागत असल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. वस्त्रोद्योग निर्यातीस वाढ होईल, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना विश्वास. वस्त्रोद्योग क्षेत्र दोन हजार तीस पर्यंत वार्षिक नऊ लाख कोटी रुपयाच्या निर्यातीचे उद्दिष्ट गाठेल, असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रविवारी व्यक्त केला आहे. खताचा ओव्हरडोस चार दशकात पाच पट वाढला, वापर मातीचे आरोग्य धोक्यात. ladki bahin योजनेच्या फेर सर्वेक्षणाला विरोध. ladki bahin योजनेचे फेर सर्वेक्षण करण्याची प्रक्रिया सुरू आहे, याकरिता अंगणवाडी सेविकांना आदेश देण्यात आले आहे. एस टी कर्मचाऱ्यांचे मागील चार महिन्यापासून पी एफचे पैसे थकीत, कर्मचाऱ्यांची तारांबळ. कोल्हापुरात तीस ऊसतोड कामगारांना सानुग्रह अनुदानासाठी मान्यता. लोकनेते गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार कल्याण महामंडळ सानुग्रह अनुदान योजनेअंतर्गत जिल्ह्यातील प्राप्त तीस ऊसतोड कामगारांच्या प्रस्तावांना बैठकीत मान्यता देण्यात आली. नाशिक जिल्ह्यामध्ये पशुसंवर्धन विभागातील अठरा पशुधन सर्वेक्षकांना सहाय्यक पशुधन विकास अधिकारी म्हणून पदोन्नती मिळाली आहे. राज्य शासनाने शंभर दिवसाचा कृती कार्यक्रम हाती घेतला आहे. महायुती सरकारला शेतकऱ्यांना संताप दिसत नाही, शेतकऱ्यांना कर्जमाफी कधी मिळणार? विधानसभा निवडणुकीत शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करू, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असं आश्वासन राज्याचे तत्कालीन उपमुख्यमंत्री व विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. त्यामुळे महायुती सरकारला शेतकऱ्यांनी निवडणुकीत साथ दिला. राष्ट्रीय नैसर्गिक शेती मिशन अंतर्गत भरतपूरमध्ये जनजागृती अभियान. राष्ट्रीय नैसर्गिक शेती मिशन अंतर्गत बाळापूर तालुक्यातील भरतपूर येथे जनजागृती कार्यक्रम घेण्यात आला. तापमानवाढीचा फळबागांना फटका, कांद्याच्या उत्पन्नात घट होण्याची शक्यता.
सांगोला उपसा सिंचन योजनेला शेतकऱ्यांचा विरोध, अर्धनग्न आंदोलन, पाच पट मोबदल्याची मागणी. सरकारने आधी नुकसान भरपाई द्यावी, मगच काम सुरू करावे, अन्यथा तीव्र आंदोलन केले जाईल, असा इशारा आंदोलन शेतकऱ्यांचे नेतृत्व करणारे शेतकरी मारुती जाधव यांनी दिला. वादाचे रूपांतर ठप्प बाजारात उदगीरच्या व्यापारात परिणाम. गुमास्ता व हमाल यांच्या बुधवारी झालेल्या किरकोळ भांडणाच्या वादातून उदगीर येथील अडत बाजार गुरुवारपासून बंद आहे. तापमानातील चढ उतार शक्य. तापमानातील चढ उतार सुरूच. राज्यातील अनेक भागात सकाळी वातावरणातील गारठा वाढला. महाराष्ट्रात तापमानाचा लहरीपणा सुरू असून सकाळी गारवा वाढत असताना दुपारी उन्हाचा तडाखा बसत आहे. निफाड येथे आठ अंश सेल्सिअसने तर सोलापूरमध्ये तब्बल सदोतीस पॉईंट चार अंश सेल्सिअसने तापमानाची नोंद झाली आहे. हवामान विभागाने तापमानातील चढ उतार पुढील काही दिवस कायम राहण्याचा अंदाज वर्तविला आहे. सात महिने लोटूनही शेतकऱ्यांना सौर पंपाची प्रतीक्षा. एकाच वेळी पैसे भरल्यानंतर काहींना सोलार पंप बसवून दिला गेला आहे. काही शेतकऱ्यांना मात्र आज उद्या म्हणता म्हणता सात महिन्याचा कालावधी लोटूनही सोलार पंपाची प्रतीक्षा असल्याची स्थिती आहे. कापूस उत्पादनाचा अंदाज पुन्हा कपात, सीसीआयची खरेदी शंभर लाख गाठीवर पोहोचणार. देशातील कापूस उत्पादनाच्या अंदाजात पुन्हा कपात करण्यात आली आहे. सीसीआयची खरेदी पंधरा ते शंभर लाख गाठीपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र कापूस उत्पादनात आघाडीवर असून गुजरातमध्ये घट झाली आहे. विमा योजना बंद करून थेट शेतकऱ्यांना सानुग्रह अनुदान द्या. या माध्यमातून कोट्यवधी रुपयांची निधी विमा कंपन्यांना मिळत असताना पीक नुकसानीनंतर भरपाईच्या वेळी मात्र शेतकऱ्यांना छळ कंपन्यांद्वारे होतो. अक्षरशः त्यांना ठेवीस धरले जाते. शेतकरी बंधूंनो, अशाच बातम्या बघण्यासाठी आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑल करा. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी धन्यवाद शेतकरी बंधूंनो. भेटूया पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून.